माढा शहरात गौरी गणपतीत नगराध्यक्ष ॲडव्होकेट मिनल साठे यांच्या विकास कामाचा देखावा सादरीकरण. माढा शहरामध्ये सौ सुजाता आदिनाथ शहाणे या गृहिणीने गौरी गणपतीसमोर माढा शहराच्या कर्तव्यदक्ष नगराध्यक्ष ॲडव्होकेट मिनल साठे यांनी केलेल्या विकास कामाचा आढावा घेणारा देखावा सादरीकरण केला आहे. माढा नगरपंचायतीत गेली आठ वर्ष झाले नगराध्यक्ष म्हणून कार्यरत असणाऱ्या ॲडव्होकेट सौ मिनल साठे यांनी माढा शहरातील पायाभूत सुविधा, घरकुल योजना, स्वच्छ शहर सुंदर शहर, मित्रप्रेम हॉस्पिटलच्या माध्यमातून महात्मा फुले जनआरोग्य योजना, प्रियदर्शनी महिला मंडळाच्या माध्यमातून महिलांसाठी राबवलेले सामाजिक उपक्रम, स्वयंरोजगार प्रशिक्षण, महिला सबलीकरण, शालेय विद्यार्थ्यांसाठी बौद्धिक स्पर्धा, कराटे प्रशिक्षक अशा अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम व नगरपंचायतीच्या माध्यमातून माढा शहराचा केलेला सर्वांगीण विकास कामाचा देखावा, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी जोरदार तयारी, जनसंवाद यात्रा करीत असलेले भावी आमदार म्हणून सुद्धा चित्रीकरण केलं आहे. माढा शहरातील सौ सुजाता शहाणे यांनी त्यांच्या घरी गौरी गणपतीसमोर सादर करण्यात आला. या देखाव्याचे माढा शहर व परिसरातील महिला भगिनीकडून कौतुक होत आहे.